ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज विषय घेतला आहे की आपण जे गेली श्रावण महिन्यापासून महाशिवरात्रीपर्यंत जप, मंत्र जप, मंत्र साधना, होम हवन याद्वारे आपल्या काही समस्या आहेत, जशा का कुणाला घरगुती प्रॉब्लेम आहेत, मानसिक ताण आहेत, तणाव आहेत, घरामध्ये सुख समाधान नाही, आपल्याला सतत नाना प्रकारचे विचार येतात, नकारात्मक विचार येतात, त्या विचारामुळे आपण बेचैन होतो, आपल्याला काही सुचत नाही, काय काम करावं, असं कामाचं नियोजन लागत नाही, शरीरामध्ये उत्साह नाही, कुठलं काम करावं असं वाटत नाही, पैशाच्या खूप अडचणी येतात, पैसा येतोय पण गायब होतोय, कुठे जातो काही कळत नाही, घरामधलं आरोग्य बिघडलेलं आहे, कर्जबाजारी, घरामध्ये कुणी ना कुणी आजारी पडतं, काही ना काही चालू आहे, जेणेकरून घरामध्ये सुख समाधान आनंद नाही. याकरता आपण गेली श्रावण महिन्यापासून ते महाशिवरात्रीपर्यंत जे अनुष्ठान चाललंय, जपमंत्र, मंत्र साधना, होम हवन हे करतोय. या म्हणजे जे आपण साधना करतोय या साधनेमध्ये खूप जणांनी सहभाग घेतला. त्यांनी खूप जणांनी आपल्याकडे नाव नोंदवलं की आमच्याबद्दलही तुम्ही मंत्र साधना करा, जेणेकरून आम्हाला आनंद वाटेल, सुख समाधान मिळेल घरामध्ये, कुटुंबामध्ये, परिवारामध्ये, तुम्ही करा. आणि खूप मंडळींचे जी प्रॉब्लेम होते ती दूर झाली. या महिन्यामध्ये सुद्धा बऱ्याच जणांचे जे अडचणी होत्या, समस्या होत्या, त्या दूर झाल्या. त्यांनी मेसेज करून सांगितलं, फोन करून सांगितलं.
आणि मग आता आपण प्रत्येक महिन्यामध्ये एक तिसिक लोकांचं करतो आपण हा मंत्रसाधना. या महिन्यामध्ये आता बऱ्याच जणांच्या समस्या सुटल्यामुळे आता ते रिक्त जागा झालेल्या आहेत. तर ह्या रिक्त जागा आता भरून काढायच्या आहेत आपल्याला. आपल्याकडे आता नवीन काय आपले जेवढे कटले तेवढे नवीन काही मंडळी आहेत त्यांना ॲड करायचं आहे त्याच्यामध्ये. त्यांच्या समस्याबद्दल आपल्याला मंत्रसाधना करायची आहे. आपण प्रत्येक महिन्यामध्ये जवळजवळ एक महिना आपण ती करतो साधना. हे आमुषा ते ते आमुषा, म्हणजे गेल्या आमुषापर्यंत हे आमुषापर्यंत. आता ही आमुषा जवळ आलेली आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता ही आपण नाव नोंदणी करायची नेमकी काय करावं लागतं, त्याविषयी मी माहिती देतोय तुम्हाला. तुमची काय आहे समस्या, काय अडचण आहे, तर ते अगोदर एक व्हॉट्सअपला मेसेज करून पाठवायचं. सर्वप्रथम आपण काय करतो, मागील ज्यांच्या ज्यांच्या काही समस्या सुटलेल्या आहेत त्यांचा अभिषेक पूजा वगैरे करतो आणि त्यानंतर नवीन लोकांचं अमावस्या झाल्यानंतर चालू करतो. मग चालू करायच्या अगोदर जे नवीन ॲड झालेले लोक आहेत त्यांच्यासाठी एक पूजा असते. <coughs> त्याचं म्हणजे नेमकं काय करायचं ते पूजा असते, अभिषेक असतो ओंकारेश्वरास, <coughs> होम हवन केलं जातं आणि त्यानंतर ही त्यांच्यासाठी मंत्रसाधना करण्यास आरंभ केला जातो. ज्यांनाही आता नवीन लोकांना याच्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे, समजा आता नवीन तुमचं काही करायचं आहे तुमच्या समस्येसाठी, तर तुम्ही नाव नोंदणी करावं लागते आणि अमावस्या दिवशी, अमावस्येच्या पूर्वीच नाव नोंदणी होणं गरजेचं असतं. आणि त्यासाठी तुम्ही पूजा वगैरे करण्यासाठी तुमची जी काही दक्षिणा असते शिवाभिषेक करण्यासाठी ती दक्षिणा पाठवावं लागते. त्यानंतर तुमची ती मंत्रसाधनेसाठी नाव नोंदणी होऊन सुरू करण्यात येते, ते अमावस्या दिवशी केलं जातं. तर अशा पद्धतीनं हे समजा समस्यासाठी आपण मंत्रसाधना करत आहोत, तर ज्यांना काही समजा करायचं आहे तर त्यांनी नाव नोंदणी करावी आणि समजा अभिषेक वगैरे करण्यासाठी दक्षिणा पाठवावी आणि त्याच्यावर उल्लेख करावा काय की ही आमची मंत्रसाधना तुम्ही करा, आमची समस्या अमुक अमुक आहे, अशी अशी समस्या आहे असा उल्लेख करावा. कुणाला समस्या आहे त्या व्यक्तीचं नाव असावं, काय समस्या आहे त्याचा उल्लेख असावा व्यवस्थित, म्हणजे मला करण्यासाठी सुलभ होती गोष्ट.
तर तुम्ही अशा पद्धतीने नाव नोंदणी करा. नंतर तुमचं एक महिनाभर आपण करणार, मंत्रसाधना करणार, म्हणजे तुमची मनोकामना काही इच्छा असेल ते पूर्ण होण्यास, अगर तुम्हाला जी काही अडचणी येतात त्या दूर होण्यास मदत होते आणि खूप जणांना त्याचा फायदा झालेला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने नाव नोंदणी करावी लागेल तुम्हाला. तर मला वाटतं की तुमच्या शंकेचं निरसन झालेलं आहे. तर तुम्ही आता नाव नोंदणी करायला काही अडचण नाही. तुम्ही व्हॉट्सअपला जो स्क्रीनवर नंबर आहे त्या नंबरवर तुम्ही तुमचं नाव ते सर्व पाठवून द्या आणि अमावस्यानंतर दिवशी तुमचा शिवाभिषेक, पूजा, हवन केला जाईल आणि तिथून नंतर तुमचं एक महिन्यासाठी ते काय तुमचं आहे समस्याबद्दल ही शिवशक्ती मंत्र साधना, होम हवन, प्रार्थना ह्या गोष्टी केल्या जातील. तर मंडळी, तुमच्या शंकेचं निरसन झालं असं समजतो आणि आपला निरोप घेतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.